मुंबई - गोवा महामार्गावरील प्रलंबित कामे अपूर्णच. रायगड जिल्ह्यातील पुढाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मुंबई - गोवा महामार्ग ठरत आहे जीवघेणा. गेली अनेक वर्षांपासून मुंबई - गोवा महामार्गावर अपूर्ण असलेल्या कामांमुळे व खड्ड्यांमुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. या महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी टाळून नागरिकांचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने महामार्गावरील बायपास, सर्व्हिस रोड यांचे मजबूतीकरण करून गणेशोत्सवापूर्वी हा महामार्ग खड्डेमुक्त करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले असताना देखील रायगड जिल्हा राजकारणामुळे ह्या कामाला विलंब होत आहे, असे म्हणणे येथील नागरिकांचे आहे. मुंबई - गोवा महामार्ग होण्यासाठी अनेक सामाजिक संघटना, पत्रकार, रायगड प्रेस क्लब रस्त्यावर उतरून अनेक वेळा आंदोलनं केली, मात्र हाती आतापर्यंत निराशाच लागली आहे. रायगडमधील सत्ताधारी विरोधी यामध्ये कामावरून अनेक वेळा राजकीय कळगीतुरा पाहायला मिळत आहे. मात्र याच राजकीय नेत्यांमुळे ह्या रस्त्यावर अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तसेच गणेश उत्सव जवळ आला असून मुंबईवरून चाकरमानी चारचाकी, दुचाकी वाहने घेऊन कोकणात जास्त प्रमाणात येत असून कोणतीही दुर्घटना घडू नये याकरिता लवकरात लवकर मार्ग काढावा, असे मत येथील नागरिकांनी स्पष्ट केले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.